शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी विराज काळे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, पावसाला सात तारखेपासून चांगली सुरुवात होणार आहे. तर सात तारखेला जामखेड, करमाळा, बार्शी, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, तसेच लातूर, नांदेड, उदगीर तसेच देगलूर या ठिकाणी सात तारखेलाच पावसाला सुरुवात होणार आहे. आणखी इकडे पाहिलं असता सांगली, कोल्हापूर, कराड, सातारा, जेजुरी, पुणे, तसेच रत रत्नागिरी, खपोली, खेड, कल्याण डोंबिवली या भागामध्ये सात तारखेला चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि इतर ठिकाणी वातावरण ढगाळ राहून ढगाळ राहणार आहे, परंतु पाऊस हा काही येणार नाही. परंतु शेतकरी मित्र, आठ तारखेला परत वातावरणात आणखी जास्त बदल होत आहे आणि आठ तारखेला जास्त भाग व्यापला जात आहे पावसाचा. आठ तारखेपासून पाहिला असता अहमदनगर अहमदनगर, जेजुरी, खेड, पुणे, खपोली वगैरे, तसेच करमाळा, जामखेड, इंदापूर, बार्शी, पंढरपूर, सातारा, कोल्हापूर, सांगली, तसेच इकडे पाहिलं असता बीड, केज, पैठण, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, अहमदपूर, परळी, परभणी, नांदेड, देगलूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र सध्या रोज प्रत्येक दिवशी पावसाचे प्रमाण आणखी जिल्हे व्यापले जाणार आहेत. पण सध्या तरी सात आणि आठ तारखेचा आपण हा हवामान अंदाज देत आहोत. आणि तसेच नागपूर, अमरावती, अकोला या भागामध्ये टेम्परेचरचे प्रमाण हे मध्यम राहणार आहे. तसेच इतर जिल्ह्यामध्ये देखील वातावरण ढगाळ राहून टेम्परेचर हे एकदम कमी राहणार आहे. तारखेपासून पावसाला चांगली जोरदार सुरुवात आहे. हे आहेत जिल्हे. आपण सविस्तर अंदाज पाहणार आहोत. नांदेड, नांदेडचा भाग, तसेच लातूर, देगलूर या भागामध्ये, तसेच सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुण्याचा काही भाग, पालघर, नाशिक या भागामध्ये सात तारखेला काही भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. आणि आज पाऊस शेतकरी मित्र सात तारखेला नऊच्या टायमाला पुणे, सातारा, सांगली या भागामध्ये एकदम जोरदार राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, आठ तारखेपासून पाऊस हा चांगला जोर राहणार आहे. तर आठ तारखेला पालघर, पुणे, मुंबई, दापोली, सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, अकलूज, सोलापूर, लातूर, बीड या ठिकाणी, नांदेड या ठिकाणी तीन वाजल्यापासून चांगला पावसाला सुरुवात होणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र तसेच नांदेड या भागामध्ये देखील चांगला जोर आहे. तीन वाजता पावसाला सुरुवात होऊन चार वाजता काही जिल्ह्यात जास्त पाऊस पडणार आहे आणि हा पाऊस जवळजवळ पाच वाजेपर्यंत तरी बऱ्या पुणे, अहमदनगर, सातारा या भागामध्ये जास्त दाखवत आहे. तसेच संभाजीनगरचा काही भाग, पैठण, जालन्याचा काही भाग या भागामध्ये देखील आठ तारखेला चांगला जोरदार पाऊस होणार आहे. तर शेतकरी मित्र, जवळजवळ हा पाऊस आठ तारखेला महाराष्ट्राचा बराच भाग व्यापला जाणार आहे आणि नऊ तारखेला देखील आणखीन जास्त भाग व्यापण्याचा अंदाज आहे. तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये नऊ तारखेला कोणत्या कोणत्या जिल्ह्यात एकदम पाऊस पडणार आहे जास्त आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कमी ते आपण सविस्तर पाहणार आहोत. तर आठ तारखेला शेतकरी मित्र, आठ तारखेला रात्री नऊच्या टायमाला सांगली, अकलूज, अहमदनगर, सोलापूर या भागामध्ये चांगला जोर राहणार आहे. आणि तसे पाहिलं असता रात्री बाराच्या टायमाला सोलापूरच्या काही भागामध्ये. परंतु शेतकरी मित्र, उद्याच्या अपडेटमध्ये नऊ तारखेला आणि आठ तारखेला आणखीन काय बदल होतो हे आपण पाहणार आहोत. तरी आपला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद.